बघा मित्रांनो कसली साईज आहे, पीस कसला खतरनाक आहे. बाबा वा चरबा बघा किती मोठा. ही चिंबोरी टांगली बघ त्याच्यावर, चिंबोरा चिंबोरा टांगलाय बघ, दिसते का बघा. वैभवचा चिंबोरा आहे, चिंबोरा घ्यावाला बघा मित्रांनो, बाहेरची चिंबोरा टांगला. थांब बाजलो तू शिव बाजलो, परला नाही पाहिजे र, परला ना गेला बघा मित्रांनो बाहेरशी. यो पण आपलाच कोटा आहे मित्रांनो, वैभव पाटील आपला भाऊस, त्याचाच आहे यो. चिंबोरी टांगली बघ, आई बघ आई बघ आई बघ, ती बघ चिंबोरी दाखव. कुर्ला आहे बघा कुर्ला, हे बघ. हा बघा पालाला. आपण घाई घाईन आलो, यांना काही खावाला आणायला भेटला नाही, पण कसलं भारी आहेत बघा. पवाला पण जाताना लगेच ते पाठवल्यावर ते सफेद कसलं भारी दिसताना बघा. या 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 चला या या या. त्यांना वाटला खावालाच आणलाय. सगळ्यां पहिले सोडू रट्टी ताम. चालू मध्ये फोटो घ्या घे. आणि आता काय टाप भेटते बघू. जिताडे पण आहेत याच्यान, भरपूर जिताडे आहेत. माझी इच्छा नाही याच्यान जिताडा सोडवायचा. जिताडा आपण तिथं टाकू हरिदास काकाच्या तल्यान, आणि यान थोडा वेगळा सोडू काहीतरी. हा हे बघा चरबा साईज बघा, फोटो घे फोटो घे फोटो घे. साईज बघा चरब्याची. तांब सोडवायला लागेल एखादी. या बघा या दोन तांबे आहेत बारक्या, याच्यान शिव एक याच्यान टाकू. ही बघा बघा वड्याचा फोटो घे, फोटो घे वड्याचा. याचा काटा लागला ना काम 25. टोटल 4 टापा राहिले. हे बघा दाखवते तुम्हाला, इकडं घे. हे बघा एवढी टापा राहिले. ही 3 टापा, एक चरबा, एक तांब, एक जिताडा. ही 3 टापा आपण हरदास काकाची यान टाकू. आणि जो चौथा टाप आहे ना तो नेऊ खावाला घरा. ही करपाल दिलंय सत्तूने आपल्याला खावाला, जिवंतच आहे. तुम्हाला वाटलं मेलं. ही बघा मला दाखवते बघा, पलशी बिलशी लो बाय <laughs> धरून ठेवते बघा, बसली चालली बघा. ही बघा चालली बघा, धरून ठेवले. मुशा पालाला बघते बघा. हे बघा कसे चालतंय. हा गोरेपणा आवरी होती करपाल जोराची, म्हणजे यार लागला ही नेऊ खावाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, बऱ्याच टायमानंतर आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. कारण का जसं का तुम्हाला माहिती आहे, आता सगळ्यांचे उपवासा चालू झाले, नवरत्न देवी बसल्यान, त्याच्यामुळं काय कुठं fishing ला जायला भेटत नाही आपल्याला, म्हणून काय कसल्या व्हिडिओ येत नाही fishing च्या. पण आज आपल्याला मासं पकडून ठेवलं नाही ॲक्च्युली. तर कसं नाही मित्रांनो, जस्ट पावसाला संपत आला आहे आणि आपला एक मित्र आहे बेलपाड्या गावातला, सत्यवान पाटील, सत्तू पाटील, सगळ्यांना माहिती असेल तुम्हाला. त्याला आपण सांगून ठेवलेला का खाडीतून जे काय भेटेल ना तांब, जिताडा का सोडवाच्या लायकीची मच्छी ती ठेव, आम्ही येऊन आणि घेऊन जाऊ. तर त्याला जसा बोललेलो ना त्या प्रकारे त्यांनी आपल्याला मासे ठेवलं आणि काहीतरी 2-3 तांबी आहेत, एक जिताडा आहे, अजून काहीतरी मासे आहेत, नक्की माहिती नाही. तेव्हा तिथं टोपलीमध्ये ठेवलं आणि जिवंत त्यांनी, आणि आपण नेवायला आलो. ही बघा बालदी आणि आतमध्ये मस्त ऑक्सिजनची मशीन आहे. अखिलेशला मी सांगितलेला का तुला पाहिजे असेल तर कॉल कर, तर अखिलेश बोलला का मला पाहिजे. दीपक शेठ पाटील यांच्या ताल्यामध्ये आपल्याला सोडवायच्या तांबी, पहिल्यांदा लाल तांब, Red snapper, जिताडी तर भरपूर आहेत, आपण रॉड fishing नी पकडतो, तुम्हाला माहिती आहे. बहुतेक मच्छी आपल्यालाच पकडायची आहे, पण सोडवू पण आपणच. ऑलरेडी 2 वर्ष आता होतील त्याला, उन्हाला संपता संपता 1 वर्ष कंप्लीट झालाय. मच्छी मस्त मोठ्या साईजची झाली ते तल्यामध्ये. तर आज आपण लाल तांबी खारे पाण्याची मच्छी आहे ना ती गोरे पाण्यात ट्रान्सफर करणार आहे, गोरे पाण्यात जगवणार आहे. आणि हाच तो सीझन आहे मित्रांनो. जर का तुम्हाला पण ही मच्छी पाहिजे असेल ना तर सत्यवानला कॉन्टॅक्ट करा. सत्तू पाटील इंस्टाग्रामवरती तुम्ही पेज सर्च करा, तिथं तुम्हाला भेटेल. तो नेहमी स्टोऱ्या टाकत असतं, तिथं तुम्हाला भेटून जातील सोडवायसाठी. या खारे पाण्याची मच्छी आहे ना ती सोडवण्यासाठी हाच एक पिरियड आहे मित्रांनो. ऊन बघा आता भरपूर पडला आहे, एकदम टोपी घातली तरी भरपूर ऊन लागतंय मित्रांनो. आता काय आहे ना, हाच सीझन आहे, हा एक आणि पुढचा महिना सप्टेंबरच ना पुढचा, या हाच टायमिंग आहे का शेवटचा पाऊस जाता आता पाणी एकदम थोडासा खारा अजून झालाय नाही, गोराच पाणी आहे बहुतेक. तर मासे हे खारे पाण्याचं गोरे पाण्यामध्ये म्हणजे जगून जातील, काय प्रॉब्लेम होणार नाही, फक्त जास्त डॅमेज नाही पाहिजे मासा. हे काय वरचे वर्षी त्यांनी पकडले आहेत. आता बघू चला काय काय आहेत. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. चला आता या आपण खास आपली माशाचीच मासं ट्रान्सफर करायची आपली ही बालदी बनवलेली आहे आपण, आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन मशीन पण आहे बघा, नवीन घेतली आहे, त्याचं नाव पण आहे आपला. आता हा पाणी भरतो इथून आणि मग याच्यात ऑक्सिजन ऑन करू आणि सगळं मासे याच्यात टाकू. तुम्हाला दाखवते बघा एकदा. बघा इतका इतका पाणी घेतलंय आपण, बालदीन दाखव. बघा. आणि ऑक्सिजनची मशीन आपण इथं अडकवू आता.
वा, तुम्हाला असाच टाकून दाखवते पहिला. ऑन ऑक्सिजन बघा चालू झाला, इथं बंद आहे बघा, बंद आहे, आता चालू. म्हणजे आपण मासं बरंच लांब नेऊ शकतो, ऑक्सिजन चालू आहे बोलल्यावर. तर आता मासं ठेवलं ना लाईव्ह, ते तुम्हाला दाखवते बघा. बघा मित्रांनो कसली साईज आहे, पीस कसलं खतरनाक आहे. बाबा वा चारबा बघा किती मोठा. ही चिंबोरी टांगली बघ त्याच्यावर, चिंबोरा चिंबोरा टांगलाय बघ, दिसते का बघा. वैभवचा चिंबोरा आहे, चिंबोरा घ्यावाला बघा मित्रांनो, बाहेरची चिंबोरा टांगला. थांब बाजलो तू शो बाजलो, परला नाही पाहिजे र, परला ना गेला बघा मित्रांनो बाहेरशी. यो पण आपलाच कोटा आहे मित्रांनो, वैभव पाटील आपला भाऊस, त्याचाच आहे यो. चिंबोरी टांगली बघ, आई बघ आई बघ आई बघ, ती बघ चिंबोरी दाखव. कुर्ला आहे बघा, कुर्ला. हे बघ. हा बघा पलाला. भरपूर आम्ही याच्यान पण चिंबोऱ्या सोडवल्या. आणि ये मासं मारायचं तुम्हाला माहिती देता येता. कुर्ला टांगलेला जिवंत मासं खावासाठी बघा बाहेरशी. त्याच्यान पण भरपूर चिंबोऱ्या आहेत, याची पण आपली पगोलांची व्हिडिओ येईल. म्हणून मित्रांनो सांगत असतं आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर करा, त्याशिवाय तुम्हाला अपडेट समजणार नाही. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर काय माहिती आहे, काहीतरी 100% आपले लोक आहेत ना, त्याच्यातनं 75% लोक व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब नाही केला आहे, नक्की सबस्क्राईब करा. तर बघा सगळा जिवंत पीस आहे, तुम्हाला काढून दाखवते बघा. बघा पहिलीच तुम्हाला Red snapper दाखवते, साईज बघा फक्त, फुल फ्रेश, थोडीशी दमलंय. नंतर BARRAMUDI जिताडा आणि बघा चरबा, सगळं व्हरायटीवालं आहे बघा, कसला चरबा आहे बघा, व्हरायटीवालं मासेच सगळं. हा बघा हा एक चरबा भरपूर आहे, हा एक चरबा, ही एक Red snapper लाल तांब, ही एक Red snapper लाल तांब, हा एक चरबा आणि एक छोटासा वडा आणि एक करपाल दिली आपल्याला जवाला, त्याने जिवंतच आहे. हे बघा आपल्याला खावायला दिली, मस्त करू कामीचा. तर मित्रांनो आता ही मच्छी आहे ना, याने इथे जिवंत ठेवलेली आहे. आणि कसं आहे आता हे नेऊन आपण तल्यान सोडू. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. ऑक्सिजन आता चालू ठेवतो, बाईकवर चालू आहे, आता घेऊन जाऊ तिकडं सोडवताना दाखवू. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि यूट्यूबची बेल नोटिफिकेशन आहे ना नक्की ऑल ओव्हर करा. चला.
तर फायनली मित्रांनो आपण आलोय तल्यावर आणि आपला तल्यावरचा माणूस काय आला नाही, अखिलेश पाटील. तो सध्या बिझी आहे, उलवा नोडला कुठंतरी आहे तो. तर तो बोलतो तुम्ही सोडून घ्या. तर कॅमेरामॅन आहे शिवा, फिरव कॅमेरा. तो बघा शिवम पाटील कॅमेरामॅन आणि या साईडला मी आहे. आणि एकदा पाण्याची क्लॅरिटी बघा इथे बघा मित्रांनो, मासं दिसताना आजचं बघा, बारकं खवले मासे आहेत ना ते दिसताना, एवढा पाणी क्लिअर आहे. तर आलोय तल्यावर, याच तल्यानं आपल्याला थोडीशी मच्छी यान सोडायची आहे आणि एक दोन पीस आहेत ना ते हरदास काका असतात तिकडे डाव आहे, अखिलेश बोलला ते डावून टाका. दोन्ही तल्यान टाकताना तुम्हाला मासं दाखवू, पण त्याआधी अखिलेश एकदम दिसायला भारी, सगळ्यात भारी बदका बघा. मैत्री झाली आपली यांच्याशी. आता तुम्हाला दाखवते बोलून, तिथं राहू बा. आता ते येतील बघा कसा. ये ये चल चल ये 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 या या. हे बघा कसं आलं त्याला खावाला ये. या आपण घाई घाईन आलो, यांना काही खावाला आणायला भेटला नाही, पण कसलं भारी आहेत बघा. पवाला पण जाताना लगेच ते पाठवल्यावर ते सफेद कसलं भारी दिसताना बघा. या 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 चला या या या. त्यांना वाटला खावालाच आणलाय, लगेच येतात. आपण आणलेली टापा तुम्ही बघू शकता हो. चालू व्हिडिओ तुला फोटो काढता येईल ना, तो खालचा बटन आहे बघ. काय काय ना तुम्हाला दाखवते का पीस तर तुम्ही बघितलं असेल. सगळ्यां पहिले सोडू रट्टी तांब. चालू मध्ये फोटो घ्या. घे. बघा मित्रांनो तांब गोरे पाण्यान. आता जाताना दाखव, झूम कर, ती बघ थांबलं इथं, आता दम खाईल थोडा ना जाईल. Red snapper कसले बघा, थांबलं इथंच. मारल कल्टी, चावू नको बाय. ती बघ पलाली बघा, लाल तांब. दीपक शेठ पाटील, राधे एंटरप्राइजेस प्रोप्रायटर, आणि हा त्यांचा तला गावठाण गावातील, त्याच्यानं आपण सोडले तांब पहिली. आणि आता काय टाप भेटते बघू. जिताडे पण आहेत याच्यान, भरपूर जिताडे आहेत. माझी इच्छा नाही याच्यान जिताडा सोडवायचा, जिताडा आपण तिथं टाकू हरिदास काकाच्या तल्यान. यान भरपूर जिताडे आहेत म्हणून यान थोडा वेगळा सोडू काहीतरी. हा हे बघा चरबा साईज बघा, फोटो घे फोटो घे फोटो घे. साईज बघा चरब्याची बघा कसला खतरनाक प्रॉपर चरबा साईज. कधी लोकांना खावायला भेटत नाही मित्रांनो, आवरं मोठं चरबा, आवरं मोठं आपण सोडवायला आणलं बघा कसला बघा. आता डायरेक्ट जाईल पलाला.
आणि हे दुसरं दोन, हे पण चरबस आहेत, पण जोडी एक जोडीत जमलंय बघा त्यांची. ते पालालं ते बघ, तीन चरब तांब सोडवायला लागेल एखादी. या बघा, या दोन तांबे आहेत बारक्या, याच्यान शिव एक याच्यान टाकू. ही बघा, फोटो घे, फोटो घ्या. ही बघा छोटी तांब आहे, एक मोठी टाकली, लय मोठी होती ती पण. थोड्या दमल्यान म्हणून स्लो पलतय ती, कारण का आपण तिला बेलपारशी आणले. आणि वडा बघा, बघा वड्याचा फोटो घे, फोटो घे वड्याचा. त्याचा काटा लागला ना काम 25. हे पर उडी मारून गेला. कसला अटक, लगेच त्याची नॅचरल हॅबिटेट तयार केली त्यांनी बघा. या हात घालायला पण वाटते भीती, असाची गोरी चिंबोरी बिलान लपला जाऊन. त्याच्यान किती टापार आली तर ती टोटल 4 टापार आले. हे बघा दाखवते तुम्हाला, इकडं घे. हे बघा एवढी टापार आले. ही 3 टापा, एक चरबा, एक तांबण, एक जिताडा. ही 3 टापा आपण हरदास काकाची यान टाकू. आणि जो चौथा टाप आहे ना तो नेऊ खावाला घरा. ही करपाल दिलंय सत्तूने आपल्याला खावाला, जिवंतच आहे. तुम्हाला वाटलं मेलं, ही बघा मला दाखवते बघा, पलशी बिलशी लो बाय धरून ठेवते बघा, बसली चालली बघा, ही बघा चालली बघा, धरून ठेवले. मुशा पालाला बघते बघा, हे बघा कसे चालतंय. हा गोरेपणा आवरी होती करपाल जोराची, म्हणजे यार लागला ही नेऊ खावाला. चला आता ही 3 टापा आहेत ना ते हरदास काकाच्या तल्यान टाकू, बाकीच्या पण यान सोडली. आणि आता 1 वर्षाचा टाइम आहे आपल्या इथं, जेव्हा ह्यो तला आठवतील ना किंवा नॉर्मली पण आपण स्पिनिंगला इथं रॉड fishing ला येत आहोत, बेट fishing ला, तेव्हा तरी आपल्याला कधी काय लागला ना तर तुम्हाला दाखवू. पण एक एक्सपेरिमेंट करायचा होता. याच्यात जिताडी भरपूर वर्ष सगळे लय जण हाताला घेतात दरवर्षी एक एक वर्षासाठी लिलावात. मिनी माझे इतके वर्ष आणि बारका असताना अजूनपर्यंत या तल्यामध्ये लाल तांब कोणी सोडवलेली बघितली नाही. मीच तो पहिला माणूस आहे का इथं या तल्यान, आमच्या गावचे मोठे तल्यान लाल तांब सोडवली. आमच्या तल्यान लय सोडवलेल्या, तो नीम खरा तला होता, हा प्युअर गोरे पाण्याचा आहे. बघू आता एक वर्षाने कधीतरी भेटेल ना तुम्हाला नक्की दाखवू. व्हिडिओ आवडली ना लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचा अपडेट भेटत जाईल. तर चला आता बाकीची टापा ते झाल्यान सोडू.
तर मित्रांनो, जसं का तुम्ही बघितलं असाल, मोठे तल्यामध्ये आपण सोडवलं, जिताडा नाही सोडवला, तांब सोडवली, वडा सोडवला आणि चरब, तीन प्रकारचं मासं त्याच्यानं सोडलं. तुम्ही बघितलं असेल किती सोडवलं का. आणि बाकीची मच्छी आपल्याला हरिदास काकाच्या तल्यान सोडायची आहे. हाच तो हरिदास काकाचा छोटासा तला आहे, बघू शकता हो. आणि याच्यान पण भरपूर मच्छी सोडवले, 2-3 वर्षाची मच्छी आहे याच्यान. पण अखिलेश बोलला का याच्यान पण सोडवायचं आहे. यान आपण जिताडा, एक तांब आणि एक चरबा, तीन मासे यान सोडवायला आणलं. तर इथं पण सिक्युरिटी भरपूर आहे. शेता बघा बाजूला राखण भरपूर आहे. आणि इथं जरी कोण नसला ना तरी एक सिक्युरिटी इथं असतंच 12 महिने इथं ये. हे बघा, 12 महिने सिक्युरिटी, 360 कॅमेरा. हा कॅमेरा हल्ली पण चालू आहे. बोललो इथं चोरीचा काय सवालच नाही, म्हणून इथे मच्छी सोडवायला आणलंय. या आता तुम्हाला दाखवते इच्छे रस्ता सोडवायला, कारण का इथं पाणी थोडा कमी आहे. आता तुम्हाला इच्छा दाखवतो काय काय सोडवायचं इथे.
तर फायनली मित्रांनो आलो आपण बघा हरिदास काकाच्या खड्ड्यावर. पहिला मासा सोडू. हा बघा चरबा दिसते ना, हे बघा चरबा सोडवला गोरे पाण्यान. दुसरी सोडवायची आहे Red snapper, ती पडली थोडीशी सफेद, दमलंय पण काय प्रॉब्लेम नाही. बघा गेली पालाली. आणि तिसरा रायगडचा राजा मासा जिताडा बघा कसा आहे बघा, बसलाय आता दम खाते ना जाईल. आणि काय करपाली नेऊ घरा खावाला. हे बघा बसला इथेच जिताडा, दम खातय बघा. चरबा पण इथेच आहे, गेलं. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. भेटू अशाच नवीन नवीन कुठल्या तरी fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.